सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महाराणा प्रतापसिंग यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त nashikमध्ये हिंदू एकता आंदोलन पक्ष व अखिल महाराष्ट्र कातारी सिकलकर समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आज दिनांक एकोणतीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान ही शोभायात्रा काढण्यात आली. मेवाड रत्न हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंग यांचा इतिहास तरुण तरुणाईंमध्ये पसरावा यासाठी या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीदरम्यान प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी साहेब, जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष गिरासे, हिंदू एकता आंदोलन पक्ष तथा अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंग यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणांच्या आरतीने जयघोषाने दुमदुमून गेला होता. या आनंदमयी उपस्थितीत सर्वांना पेढे भरवत जयंती उत्सव साजरा करण्यात आला. बीडी भालेकर मैदान ते शालीमार येथे मुख्य चौकातून यावेळी मिरवणूक देखील काढण्यात आली. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.